नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ बाबत मोठी अपडेट. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य कर्मचारी तसेच राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ कधी मिळेल या संदर्भात मोठी अपडेट समोर येत आली आहे. डी ए वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू केल्याने एकूण डी ए अठ्ठावन्न टक्के दराने लागू झाला आहे. याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढ लागू करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढ डी ए वाढीचा फरक. राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू करण्यात येणार असून जुलै दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंतचा डी ए वाढीचा फरक देखील अदा करण्यात येणार आहे. अधिकृत शासन निर्णय कधी? महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या अखेरपर्यंत निर्गमित केला जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. या संदर्भात वित्त विभागामार्फत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून लवकरच या तर मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर डी ए वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. धन्यवाद.